नमस्कार, मी शिवाजी पाटील माऊली गीत या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करत आहे.
पंढरीचा वास चंद्रभागे स्नान, पंढरीचा वास चंद्रभागे स्नान, अनेक दर्शन विठोबाचे, अनेक दर्शन विठोबाचे, हेची मज घडो जन्मो जन्मांतरी, हेची मज घडो जन्मो जन्मांतरी, हेची मज घडो जन्मो जन्मांतरी. मागणे श्रीहारी नाही दुजे, मागणे श्रीहारी नाही दुजे, हेची मज घडो जन्मो जन्मांतरी, हेची मज घडो जन्मो जन्मांतरी, हेची मज घडो जन्म जन्मांतरी. मुखी नाम सदा संतांचे दर्शन, मुखी नाम सदा संतांचे दर्शन, जनी जनार्दन ऐसा भाव, जनी जनार्दन ऐसा भाव, हेची मज घडो जन्मो जन्मांतरी, हेची मज घडो जन्मो जन्मांतरी. नामा म्हणे तुझे नित्य महाद्वारे, नामा म्हणे तुझे नित्य महाद्वारे, कीर्तन गजरे सप्रेमाने, कीर्तन गजरे सप्रेमाने, हेची मज घडो जन्मो जन्मांतरी, हेची मज घडो जन्मो जन्मांतरी. मागणे श्रीहारी नाही दुजे, मागणे श्रीहारी नाही दुजे, हेची मज घडो जन्मो जन्मांतरी, हेची मज घडो जन्मो जन्मांतरी, हेची मज घडो जन्मो जन्मांतरी.